नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सागर जगताप सर घेऊन आलो तुमच्यासमोर महत्त्वपूर्ण अशी अपडेट, एक आनंदाची अशी बातमी आहे. तत्पूर्वी चॅनलला नवीन असतात तर चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरायचं नाही, कारण या चॅनल थ्रू तुम्हाला महत्त्वपूर्ण अशा अपडेट इथून पुढच्या कालखंडामध्ये मिळत राहतील. यासाठी तुम्हाला चॅनल खूप उपयुक्त असा ठरणार आहे. पहा, बातमी काय आहे, RRB railway NTPC Bharti 2025 आणि या अंतर्गत तब्बल 30,307 पेक्षा जास्त जागांची एक मोठी भरती तुमच्यासाठी येऊन ठेपलेली आहे. पात्रता बघा, फक्त 12वी पास किंवा पदवीधर असणं अपेक्षित आहे आणि टायपिंग असणं अपेक्षित आहे. अनेक प्रकारच्या त्यामध्ये पदं आहेत की ज्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारची अर्हता आपल्याला निष्पन्न केलेली आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत कोणकोणती पदं आहेत, वयोमर्यादा असेल, अर्हता असेल, पगार असेल, अर्ज प्रक्रिया आणि संपूर्णता अभ्यासक्रम. व्हिडिओ स्टार्ट टू एंड संपूर्ण बघायचा आहे. नक्की तुमच्या दृष्टिकोनातून एक महत्त्वपूर्ण अशी बातमी आहे, शेवटपर्यंत बघा आणि आवडला असेल तर सरते शेवटी लाईक करायला विसरू नका. पहा, एक एक गोष्ट आपण जाणून घेऊयात, बातमी जाणून घेऊयात काय आहे. Railway recruitment board RRB, ज्यामध्ये ॲडव्हर्टाईज नंबर आपल्याला नमूद केलेला आहे. वेगवेगळ्या पोस्ट आहेत. NTPC graduate level म्हणजे पदविका लेवल पर्यंतची असणारी ही आपल्याला जाहिरात यामध्ये दिसती आहे. Chief commercial and ticket supervisor 6235 post. बघा, खूप साऱ्या पोस्ट आहेत आणि विशेष म्हणजे संपूर्ण देशभर या आपण यामध्ये नोकरी करू शकतो. स्टेशन मास्टरच्या 5623 post, goods train manager याच्या 3562, junior account assistant and typist 7520, senior clerk and typist 7367 post. Under ग्रॅज्युएटमध्ये सुद्धा आहेत, अकाउंट क्लर्क आहे, त्यानंतर टायपिस्ट आहे, कॉमन कम तिकीट क्लर्क आहे, ज्युनियर क्लर्क, आणि खूप सारी पदं यामध्ये आहेत. जागा खूप मोठी, भरती खूप मोठी पद्धतीची आहे आणि संख्या सुद्धा खूप पुष्कळ आहे. एक एक गोष्ट आपण जाणून घेणार आहोत. NTPC graduate लेवलमध्ये chief commercial and ticket supervisor 35,400 पगार आहे. सॅलरी डिटेल दिलेला आहे तिथं. स्टेशन मास्टरचा 35,400 पगार, goods train manager 29,200, junior account assistant and typist 29,200 आणि सिनियर क्लर्क टायपिस्ट 29,200. पगार सुद्धा खूप सुंदर, खूप मोठा असा आहे. ही वेबसाईट तुम्हाला नमूद केलेली आहे मी, ज्यामध्ये तुम्हाला संपूर्ण प्रक्रिया PDF through तुम्हाला संपूर्ण डिटेल त्याद्वारे माहिती मिळेल. त्यामुळं ही वेबसाईट जाणून घ्या. ऑनलाईन पद्धतीने ॲप्लिकेशन आहे. नोकरीचं ठिकाण all over India, across India. त्यानंतर अर्ज करण्याची लास्ट डेट आहे 29 September. Under graduate level will be coming, म्हणजे जी काही शेवटची तारीख याही संदर्भामध्ये तुम्हाला नुकतंच कळवलं जाईल. आणखीन त्याच्यामध्ये काय ॲडिशन झालं तर. एज्युकेशन क्वालिफिकेशन, शैक्षणिक पात्रता जाणून घेऊयात काय आहे. ग्रॅज्युएशन, अंडर ग्रॅज्युएट असेल, 12वी पास, टायपिंग स्किल रिक्वायर्ड. वेगवेगळ्या पदासाठी वेगवेगळी अर्हता आहे, मी तुम्हाला अगोदरच नमूद केलेलं आहे. For post wise education qualification details follow the notification PDF. जी तुम्हाला PDF मी याच्या बऱ्याच वेळा आपल्याला PDF आपल्याला सगळ्या गोष्टीसाठी खूप उपयुक्त अशी ठरते, त्यामुळे PDF download करून घ्यायची आहे. एज लिमिटेशन, वयाची अट, SC ST साठी 5 वर्षाची सूट आहे आणि OBC या प्रवर्गासाठी 3 वर्षाची सूट आहे. The age limited for RRB NTPC graduate level पोस्टसाठी 18 to 36, 18 ते 36 वर्ष. Age limited for under graduate level post 18 years to 33 years. OBC 3 years age relaxation आणि SC ST साठी 5 इयर्स. ह्याही गोष्टी मी अगोदरच नमूद केलेल्या आहेत, त्यामुळे खूप विद्यार्थ्यांना यामध्ये समाविष्ट होऊ शकता येतं. भरती प्रक्रिया कशी होणार आहे? Selection process CBT written exam होईल, बरोबर. त्यानंतर skill test as per post requirement, जशा पदनिहाय वेगवेगळ्या पद्धतीने त्याची स्किल टेस्ट होईल. डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आणि last medical examination, step by step सगळ्या गोष्टी दिलेल्या आहेत. अर्ज शुल्क, application fee general EWS and OBC कॅटेगरीसाठी 500 रुपये आणि SC, ST, ESM, EBC, PWD and female candidates यांच्यासाठी 250 रुपये. स्टार्टिंग डेट फॉर ऑनलाईन, सगळ्यात महत्वाचं, तुम्ही ऑनलाईन फॉर्म कधीपासून भरायला सुरू करू शकता, वेगवेगळ्या तारखा दिलेल्या आहेत. ज्या वेगवेगळ्या जाहिराती आहेत त्यातल्या ग्रॅज्युएटच्या असणाऱ्या आणि अप्पर ग्रॅज्युएटच्या असणाऱ्या तारखा दिल्या. 30 ऑगस्ट पासून सुरुवात होईल, त्याच्या अगोदर पूर्णतः तयारी करून घ्यायची आहे तुम्ही सर्व विद्यार्थ्यांनी. आणि अप्पर ग्रॅज्युएशन लेवलसाठी will be updated soon. Last date सांगितली आहे या एक्झामची साधारणतः 29 सप्टेंबर आणि बाकी under graduated level will be updated soon. Pass या संदर्भात तिथं रेल्वेने अगोदरच नोटिफिकेशन जारी केलेलं आहे, बरोबर, ज्यामध्ये सगळ्या गोष्टी नमूद केलेल्या आहेत. यामध्ये सगळ्या गोष्टी आपल्याला दिसत आहेत. Government of India, Ministry of Railway, Railway Recruitment Board, यामध्ये तुम्हाला जाहिरात क्रमांक दिसतोय. ऑफिशियल असणारी ही जाहिरात आहे, ज्यामध्ये ग्रॅज्युएट पोस्ट संदर्भात मी तुम्हाला अगोदर बोललो. ओपनिंग डेट ऍप्लिकेशन 30/8/2025, तयारीला लागायचं विद्यार्थी मित्रांनी. त्यानंतर लास्ट डेट आहे 29/9/2025. खूपसा वेळ आहे, सगळ्या गोष्टीची पूर्तता करणं गरजेचं आहे. त्यामध्ये सगळ्या गोष्टी दिलेल्या आहेत, पे लेवल दिलेला आहे, त्यानंतर इनिशियल पे या संदर्भात मी अगोदरच तुम्हाला पिक्चर थ्रू सगळ्या गोष्टी सांगितलेत.
त्यानंतर मेडिकल स्टँडर्ड असेल, एज लिमिटेशन दिलेलं आहे आणि टोटल वॅकन्सीज, इथं टोटल आकडा सुद्धा आपल्याला दिसतोय. सगळ्या गोष्टी इथं नमूद केल्या गेलेल्या आहेत. यामध्ये आपण बघूयात मागे झालेली जी एक्झाम मेथड आहे त्या संदर्भात जाणून घ्यायचं आहे. RRB NTPC CBT first जो CBT लेवलची जी एक्झाम त्याचा सिलेबस जाणून घ्यायचा आहे आपल्याला, ज्यामध्ये हे तीन महत्त्वपूर्ण सब्जेक्ट आहेत ज्याची तयारी तुम्हाला करणं अपेक्षित आहे, ज्यामध्ये जनरल अवेअरनेस, मॅथेमॅटिक्स आणि जनरल इंटेलिजन्स अँड रिझनिंग याच्यावरती तयारी असेल. इन जनरल आपण याचा सराव इतरही स्पर्धा परीक्षेच्या माध्यमातून करत असतोय, ज्यामध्ये करंट अफेअर्स असेल, ज्यामध्ये geography, history, polity, economics, current affairs, books and authors, computers, literature, awards, miscellaneous आणि स्पोर्ट्स या सगळ्या गोष्टीचं ज्ञान तुम्हाला करंट अफेअर्समध्ये असणं अपेक्षित आहे. पुढं जनरल सायन्समधले जे जे काही टॉपिक दिलेले आहेत स्क्रीनशॉट काढून ठेवायचा आहे, जेणेकरून तुम्हाला त्याद्वारे संपूर्ण अभ्यासक्रम पाहता येईल, अभ्यासता येईल, त्याची तयारी करता येईल. पुढं मॅथमॅटिक्सचे जे सगळे टॉपिक्स नेम दिलेले आहे, simplification, mensuration, time and work, mixture problem, average, profit and loss, problem on ages, interest, percentage, हे सगळे टॉपिक इन जनरल तुम्ही वेगवेगळ्या एक्झामच्या तयारीसाठी करत असताय. म्हणजे असं काही वेगळं याच्यासाठी करण्याची आवश्यकता नाही, फक्त फोकस्ड आपला कुठे असणं अपेक्षित आहे हे तुम्हाला लक्षात आहे. जनरल इंटेलिजन्स साठी असणारे जे रिझनिंगचे टॉपिक, हेही तयारी इन जनरल तुम्हाला तो अभ्यासक्रम माहिती आहे. आपल्या दृष्टीने तो पॅटर्न समजून घेणं गरजेचं आहे, ज्यामध्ये आपल्याला वेटेज दिसत आहे. जनरल अवेअरनेसची साधारणतः 40 प्रश्न आहेत, मॅथमॅटिक्स 30 प्रश्न, जनरल इंटेलिजन्स अँड रिझनिंग 30 प्रश्न, अशी 100 मार्काची तुमची एक्झाम होईल CBT पद्धतीने आणि परिपूर्ण अशी तयारी करणं अपेक्षित आहे, जेणेकरून खूप साऱ्या जागा आहेत, संपूर्ण देशभरातले विद्यार्थी तुमच्यासाठी स्पर्धक असणार आहेत. त्यामुळे तयारी चांगल्या पद्धतीने केली तर हमखास यश आहे तुमचं. ॲक्च्युअलमध्ये आपण ते मागे जी जाहिरात आलेली आहे एकदा ती फॉर्मॅट समजून घेऊयात, ज्यामध्ये सगळ्या गोष्टी नमूद केलेल्या आहेत. एक एक बारकावे आपल्याला मध्यंतरी आलेली जी ॲडव्हर्टाईज आहे कोणती, ह्या नॉन टेक्निकलची, कोणती नॉन टेक्निकल म्हणजे ज्या काही पोस्टेस आहेत, आपण आत्ता मगाशी ज्या काही पोस्ट बघितलेल्या आहेत मागे, तुम्हाला ही PDF स्वरूपात संपूर्ण माहिती उपलब्ध आहे. आता या डेट सगळ्या ह्या मागच्या आहेत, म्हणजे याच्या आधी जी एकदा जाहिरात पब्लिश झाली होती त्यानुसार त्याचा फॉर्मॅट लक्षात येईल तुम्हाला. सगळ्या गोष्टी याच्यामध्ये सगळ्या नमूद केलेल्या आहेत.
ज्या ज्या विद्यार्थ्यांना जी आवश्यक ती माहिती वेबसाईट दिलेली आहे तुम्हाला, त्याच्यावरती जायचंय, सगळ्या इन्फॉर्मेशन डाउनलोड करून घ्यायचं आहे. एक्झाम ॲक्च्युअलमध्ये ॲप्लिकेशन फॉर्म कधीपासून सुरुवात होते याही गोष्टी मी तुम्हाला सांगितलेल्या आहेत. आत्ताच अवधी आहे, जास्तीत जास्त इन्फॉर्मेशन कलेक्ट करा, अभ्यासाला लागा. डॉक्युमेंट संदर्भात असतील, ज्या ज्या काही गोष्टी आवश्यक असतील आत्तापासूनच तयारी केली तर 8-10 दिवसामध्ये संपूर्ण प्रोसेस तुमची कंप्लीट होईल ॲप्लिकेशन फॉर्म भरती. आणि त्यानंतर खूप सारे विद्यार्थी यामध्ये समाविष्ट असतात. विद्यार्थी दृष्टिकोनातून एक खूप मोठी सुवर्ण संधी आहे. एक केंद्र जे आपल्या गव्हर्नमेंटची, आपली सेंट्रल गव्हर्नमेंटची असणारा जो जॉब आहे तो करण्याची सुवर्ण संधी आहे. जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी याचा लाभ घ्यावा. अशाच महत्त्वपूर्ण अपडेट आपल्याला वारंवार या चॅनलवरती मिळत असतात, त्यामुळे चॅनल हा तुमच्यासाठी खूप उपयुक्त आणि मार्गदर्शक असा आहे. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरायचं नाही. व्हिडिओ स्टार्ट टू एंड पहिला सरते शेवटी एक आवाहन करतोय, आवडला असेल तर लाईक करायला विसरायचं नाही. नेहमी या चॅनलवरती अशाच महत्त्वपूर्ण अपडेट वारंवार तुम्हाला मिळत राहतील, त्यामुळे अपडेट घेत चला, जेणेकरून तुम्हाला पुढच्या गोष्टीसाठी तयारी करायला सोपं जाईल. चला मित्रांनो, मी सागर जगताप सर तुमची रजा घेतोय. पुन्हा भेटू अशाच महत्त्वपूर्ण अपडेट घेऊन. तुर्तास थांबतोय. Good bye and take care.